आपण आज Bhorgiri किल्ला बघणार आहोत. आपल्या या सुरुवातीलाच या किल्ल्याचे प्रवेशद्वार छान असे दिसते आणि हे वन विभागाकडे असल्यामुळे इथे चांगल्या प्रकारची तटबंदी केली आहे. आपण या किल्ल्याच्या थोडा वरती गेलात तर आपल्याला एक छान असे भुयार दिसते. आपण या भुयारापाशी गेलो असता आपल्याला इथे दोन ते तीन प्रकारच्या टाक्या दिसतात आणि इथे एक मंदिरही दिसतंय आणि टाक्याही दिसत आहेत. आत्ता आपण एक शिवपिंड एक आहे तिथे आपण दर्शन घेऊया. आपण दर्शन घेतल्यावरती एक आपल्याला मंदिरही दिसलं होतं, ते जाऊन पाहूया. हे मंदिर एका देवीचं आहे आणि ह्याला चारही बाजूने पाणी असून मध्ये एक देवीची छान अशी मूर्ती आहे. इथे आपण दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. पुढे गेलं की एक शंकराचं मंदिर लागतं, तिथे आपण जाऊन आपण शंकराचे दर्शन घेतले. इथे चालले असताना छानप्रमाणे तटबंदी आपल्याला बघायला भेटते. आपण वरती गेलं सुरुवातीलाच आपल्याला एक टाकी लागते. ही खांबे टाकी आहे. इथे आतमध्ये गुहेसारखं म्हणजे जेणेकरून पाणी सुरक्षित राहावं. वरती अजून गेलात तर एक संस्थेने इथे राजमुद्रा बसवली आहे. पुढे जाताच आपल्याला पुढे जात असता आपल्याला एक हनुमानाची मूर्ती दिसते आणि काही शिवपिंड दिसतात. येथे दर्शन करून आपण पुढे पुढे गेलो की आपल्याला एक कच्चा रस्ता दिसतो. हा म्हणला जातो हा किल्ल्यावरील जुना रस्ता आहे. आपण खाली उतरतो आणि आपल्याला एक छोटेसे डबके दिसते. ते थोडंसं पुढे जातात तर आपल्याला एक गुहा दिसते. गुहेला लागूनच एक पाण्याची टाकी आहे. हे बघून झाल्यावर आपण काही थोडासा मागे वळालो तर आपल्याला इथे काही काही दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या दिसतात. हा जुना रस्ता असू शकतो असं सांगण्यात येतं. पुढे गेलो आपल्याला पुढे गेले असतात एक पाण्याची टाकी लागते. ही ही खांबे टाकी असे हिला बोललं जातं. अशा इथं ह्या किल्ल्यावरती खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत. ह्या आपण सर्व एका वेळेस बघून घेऊया. इथे जास्त प्रमाणात खांबे टाक्या ह्या आढळून येतात. आता आपण बघू शकतो ही एक टाकी आहे, बट ही खांबे टाकी नाही आहे. खांबे टाकी म्हणजे कसं असतं, त्यांना खांब असतात. ही आपल्याला बघायला भेटते.